नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवी नवोदय आणि स्कॉलरशिपसाठी आपण आज महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलो आहे, ते म्हणजे सरासरी. मित्रांनो, सरासरी काढणे खूप सोपे आहे असे तुम्हाला वाटते, परंतु सरासरी सोपी आहेच, त्याबरोबर ती परीक्षेमध्ये लवकरात लवकर कशाप्रकारे काढता येईल तेही ट्रिकनुसार ते आपण ह्या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सरासरीवरती नवोदय आणि स्कॉलरशिपमध्ये प्रश्न हमखास पडतो. तर चला करूया आज आपण सरासरी म्हणजे काय हे जाणून घेऊन सरासरी काढण्याच्या काही ट्रिक्स पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला सरासरीच्या सर्व ट्रिक्स समजणार आहेत. तर चला करूया सुरुवात सरासरीला. बघा मित्रांनो, सरासरी म्हणजे काय? वस्तूंची वाटणी सारख्या प्रमाणात केली असता ती वाटणी दर्शवणाऱ्या संख्येला सरासरी असे म्हणतात. बघा मित्रांनो, सरासरीची पुन्हा एकदा व्याख्या. सरासरी म्हणजे वस्तूंची वाटणी सारख्या प्रमाणात केली असता ती वाटणी दर्शवणाऱ्या संख्येला सरासरी असे म्हणतात. आता आपण पाहणार आहोत सरासरीचे गुणधर्म. जर मित्रांनो हे गुणधर्म जर तुम्ही लक्षात ठेवले तर सरासरी काढणे खूप सोपे जाईल. तर बघा मित्रांनो, ह्याला जास्त करून पाठ करण्याची गरज नाही, परंतु हे लक्षात राहू द्या, संख्यांच्या सरासरीस त्या संख्येचा मध्यमान असे म्हणतात. बघा मित्रांनो, पहिला गुणधर्म आहे सरासरीचा, संख्यांच्या सरासरीस त्या संख्येचे मध्यमान असे म्हणतात. मित्रांनो, हा गुणधर्म लक्षात ठेवा. क्रमवार संख्येची सरासरी मधल्या संख्येएवढी असते. बघा मित्रांनो, हा पॉईंट करून घ्या. क्रमवार संख्येची सरासरी मधल्या संख्येएवढी असते, ही खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. क्रमवार सम किंवा विषम संख्येची सरासरी मधल्या संख्येएवढी असते. बघा मित्रांनो, क्रमवार सम किंवा विषम संख्येची सरासरी मधल्या संख्येएवढी असते. हे गुणधर्म मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा, पाठ करण्याची गरज नाही, परंतु हे लक्षात असतील तर तुम्हाला सरासरी काढण्यास खूप सोपे जाईल व लवकरात लवकर तुम्ही गणितातील प्रश्न सोडवू शकाल. आता आपण बघूया सरासरीचं सूत्र काय आहे. मित्रांनो, सरासरीचं सूत्र तुम्हाला तर सर्वांना माहिती असेलच, तरीसुद्धा परत एकदा सूत्र सांगूया. सरासरीचे सूत्र आहे दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. बघा मित्रांनो, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या म्हणजे जेवढ्या आपल्याला संख्या दिलेल्या आहेत त्या सर्व संख्येची आपण बेरीज करायची आहे आणि भागिले जेवढ्या संख्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, दुसरे एक सूत्र आहे ते बघूया. जर विद्यार्थी मित्रांनो, जर संख्येची बेरीज आपल्याला दिली असेल तर आपल्याला काय करायचे आहे, सर्व संख्येची बेरीज दिली असता सरासरी गुणिले एकूण संख्या हे सूत्र वापरायचं आहे. बघा मित्रांनो, ज्या काही वेळेस परीक्षेमध्ये फिरवून गणित विचारलं जातं, सरासरी म्हणजे काय एवढंच आपण सूत्र पाठ करतो, म्हणजे दिलेल्या सर्व संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या. परंतु परीक्षेमध्ये बेरीज दिली जाते व एकूण संख्या काढण्यास सांगितले जातं, त्यावेळेस काय करायचं, सर्व संख्येची जर बेरीज असेल तर सरासरी गुणिले एकूण संख्या हे सूत्र वापरायचं. तर मित्रांनो, आपण उदाहरणं पाहूया आता. आता बघा, हे उदाहरण आहे, मी सोडवून दिलेलं आहे, तरी पण मी समजावून सांगते तुम्हाला. 14, 16, 18, 20 आणि 22 या संख्येची सरासरी काढायची. बघा मित्रांनो, 14, 16, 18, 20 आणि 22 या संख्येची सरासरी काढायची आहे. तर आपल्याला सरासरीचं सूत्र वापरायचं आहे. कोणतं आहे सूत्र? दिलेल्या सर्व संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या. बघा मित्रांनो, सरासरीचं सूत्र लक्षात ठेवा, दिलेल्या सर्व संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या. काही वेळेस तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये परीक्षामध्ये लहान लहान चुका करून येता. तर बघा, आडवी मांडणी केली आहे, आडवी बेरीज मी करते. 14 अधिक 16 अधिक 18 अधिक 20 अधिक 22 भागिले किती संख्या आहेत आपल्या? तर 5 संख्या आहेत, बरोबर की नाही? बघा बरं, मोजा, 5 संख्या आहेत की नाही? मग भागिले काय करायचं आहे आपल्याला? 5 करायचं आहे. जर तुम्हाला आडवी बेरीज जमत नसेल तर तुम्ही उभी मांडणीसुद्धा करू शकता. का मी बाजूला उभी मांडणी केली आहे. 14, 16, 18, 20 आणि 22. तर उत्तर किती आलेलं आहे? 90 आलेलं आहे, बरोबर की नाही? हां, आता बघा उत्तर किती आलं आहे? 90. भागिले किती करायचे आपल्याला? 5 करायचे, बरोबर की नाही? 90 भागिले 5 किती आलं आहे? किती आलं? 18, बरोबर की नाही? 18 आलं. 18 पंचे 90, बरोबर की नाही? मग उत्तर किती यायला पाहिजे आपले? उत्तर किती यायला पाहिजे? 18 यायला पाहिजे, बरोबर की नाही? उत्तर किती आलं मग? 18 आले. तर आता हेच गणित आपण मांडणी केली, त्याची बेरीज केली, बरोबर की नाही? सर्व संख्येच्या अगोदर आपण बेरीज केली, त्याला भागिले एकूण संख्या केल्या, मग आपण त्याचा भागाकार केला आणि मग उत्तर काढलं. पण आता हीच गोष्ट आपण ट्रिकनुसार काही सेकंदातच सोडवणार आहे. तर चला बघूया हेच गणित ट्रिकनुसार. बघा, आता मी ट्रिक वापरली आहे, आपण तेच गणित घेऊया. 14, 16, 18, 20 आणि 22, बरोबर की नाही? मग आता ट्रिक काय आहे माझी बघा. पहिली संख्या कोणती आहे? 14 आहे. शेवटची संख्या कोणती आहे? 22 आहे. मग मी ट्रिक काय लावली आहे? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या. बघा मित्रांनो, मी ट्रिक काय लावली आहे? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2, बरोबर की नाही? ह्या दोन संख्या घेतल्यात म्हणून भागिले 2 करायचं आहे. तर पहिली संख्या कोणती आहे? 14 आहे. शेवटची संख्या कोणती आहे? 22 आहे. तर भागिले 2. मग 14 आणि 22ची बेरीज किती आली? 36 आली, बरोबर की नाही? आणि भागिले 2 केलं तर उत्तर किती आलं? 18 आलं. आले की नाही उत्तर बघा. बघा, पाठीमागच्या गणितामधलं उत्तर 18 आलं. मग ही सोपी ट्रिक वाटली का पाठीमागचं सोपं वाटतंय ते तुम्ही ठरवा आता. मला तर हे सोपं वाटते बाळांनो. अशाच प्रकारे ट्रिकनुसार आपण लवकरात लवकर गणित सोडवू शकतो. सरासरीचं परीक्षेत आल्यामध्ये तर काही सेकंदात सोडवू शकतो. तर बघा, आता आपण ह्यानुसार दुसरं अजून उदाहरण घेऊया.
आता बघा दुसरं उदाहरण, पहिल्या 10 विषम संख्येची सरासरी किती? आता बघा पहिल्या 10 विषम संख्येची सरासरी किती? विषम संख्या कोणकोणत्या आहेत बघा, 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17 आणि 19. बघा मित्रांनो, पहिल्या 10 विषम संख्या कोणकोणत्या आहेत? 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19. आता पहिली विषम संख्या कोणती आहे मग? 1 आली. दहावी विषम संख्या कोणती आहे? 19 आली. मग आता ट्रिकनुसार सोडवायचं की नाही आपल्याला, का बेरीज करत बसायचं? नाही, आता आपण काही सेकंदातच सोडवणार आहे, तेही ट्रिकनुसार. तर पहिली संख्या कोणती आहे? 1 आहे आणि शेवटची संख्या 19 आहे. मग आता आपण पहिल्या संख्येची आणि शेवटच्या संख्येची बेरीज करून त्याला भागिले 2 करणार आहोत. तर पहिली संख्या कोणती आहे? 1 आहे. 1 अधिक 19, बरोबर की नाही? 19 भागिले 2, मग 1 अधिक 19 उत्तर किती आलं? 20 आलं. 20ला भागिले 2 करा, किती आलं? किती आलं? 10, बरोबर की नाही? मग ट्रिकनुसार लगेच सुटते की नाही? जर आपल्याला पूर्ण बेरीज करायला वेळ लागतो तर ही ट्रिक वापरली तर आपण लवकरात लवकर सोडू शकतो. अजून एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे ते पुढच्या गणितामध्ये बघा, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा तिसरं उदाहरण घेऊया आपण, 11, 13, 15, 17, 19. बघा मित्रांनो, 11, 13, 15, 17, 19 या संख्येची सरासरी किती? आता मित्रांनो ह्या संख्या कसली आहेत रे? विषम संख्या आहेत की नाही? बरोबर की नाही? ह्या सर्व संख्या काय आहेत? विषम संख्या आहेत. आणि अजून एक गोष्ट यामध्ये आहे, ह्या क्रमवार विषम संख्या आहेत, म्हणजे एका पाठोपाठ येणाऱ्या विषम संख्या आहेत. 11, 13, 15, 17 आणि 19, बरोबर की नाही? मग आता ट्रिक्स आपल्याला घ्यायचे. कुठली ट्रिक्स? आता वापरलेली ट्रिक आपण वापरणार आहोत. पहिली संख्या बरोबर 11, शेवटची संख्या बरोबर 19. मग आता बघा त्या ट्रिकचं सूत्र काय आहे? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2. बघा मित्रांनो, ट्रिक आपली काय आहे? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2. मग आपण काय करणार? पहिली संख्या किती घेणार? 11 अधिक किती करणार? 19 भागिले किती करणार? 2, बरोबर की नाही? मग आता 11 आणि 19ची बेरीज करा बरे. केली का बेरीज? किती आली? 30 आली. 30 भागिले 2 करा, 30 भागिले 2 करा, उत्तर किती आलं? 15 आलं, बरोबर की नाही? मग 11, 13, 15, 17, 19 या संख्येची सरासरी किती आहे बाळांनो? मग 15 आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का मित्रांनो? आता मी तुम्हाला पाठीमागं सांगितलं होतं की मी तुम्हाला पुढच्या गणितामध्ये अजून एक ट्रिक सांगणार आहे. बघा आता 11, 13, 15, 17 आणि 19 ह्या काय आहेत? क्रमवार विषम संख्या आहेत. आणि आपलं उत्तर किती आलं आहे? या संख्येची सरासरी 15. मग या संख्येमध्ये 15 आहे का रे मित्रांनो?
आहे की नाही? किती नंबरला आहे? 3 नंबरला. म्हणजे एका बाजूला 2 संख्या, दुसऱ्या बाजूला 2 संख्या आणि मधला भाग जो आहे तो 15 आहे, 15 आहे, बरोबर की नाही? म्हणजे इथे एक ट्रिक वापरता येते की क्रमवार विषम संख्येची सरासरी ही मधली संख्या येते. बघा मित्रांनो, ही ट्रिक्स लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये वेळ वाया न घालवता तुम्ही ही गणितं पटकन एका सेकंदात सोडवू शकता. तीही क्रमवार विषम संख्येची सरासरी ही मधली संख्या येते. बघा, लक्षात ठेवा, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. तुमचा वेळ वाया न जाता हे पटकन सुटणारं गणित आहे. आता मित्रांनो, त्या ट्रिकनुसार दुसरं आपण गणित बघूया. त्या अगोदर हे इम्पॉर्टंट पॉईंट लिहून घ्या तुम्ही. क्रमवार समसंख्येची सरासरी मधली संख्या असते. बघा आता क्रमवार समसंख्येची, आता आपण वरी काय पाहिलं होतं? विषम संख्येची सरासरी पाहिलं होतं, मधली संख्या आली. आणि आता खाली काय पाहणार आहोत? क्रमवार विषम संख्येची सरासरी मधली संख्या असते, बरोबर की नाही? आता आपण बघू समसंख्येचे उदाहरण बघूया. आता 22, 24, 26, 28, 30 या संख्येची सरासरी काढूया. आता आपल्या ट्रिकनुसार काढूया अगोदर. आता 22 ही काय आहे? पहिली संख्या आहे. 30 ही काय आहे? शेवटची संख्या आहे. आणि भागिले काय करूया? 2 करूया. बघा मित्रांनो, 22 आणि 30ची आपण काय करू? बेरीज करू आणि भागिले 2 करू. तर 22 आणि 30ची बेरीज केल्यानंतर उत्तर काय येतं मित्रांनो? किती आलं? 52 आलं, बरोबर की नाही? 52 आलं तर भागिले 2 करा. भागिले 2 केल्यानंतर किती आलं? 26 आलं. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, 52 भागिले 2 केल्यानंतर 26 आलं. आता ही 26 ही संख्या वरती आहे का रे? तुम्हाला प्रश्नामध्ये दिसते का? 22, 24, 26, 28, 30 यामध्ये कुठं 26 संख्या दिसते का? आहे की नाही? तर 3 नंबरला आहे. एका साईडला 2 संख्या, दुसऱ्या साईडला 2 संख्या, म्हणजे ह्या कशा संख्या आहेत? क्रमवार समसंख्या आहेत, बरोबर की नाही? क्रमवार समसंख्या आहेत 22, 24, 26, 28, 30. मग ह्याचं हे असा जर प्रश्न तुम्हाला परीक्षेत तर उत्तर लगे काय सांगणार तुम्ही? 26, कारण की क्रमवार समसंख्येची सरासरी ही काय असते? मधली संख्या असते. आणि क्रमवार विषम संख्येची सरासरीसुद्धा मधली संख्याच असते. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक्स लक्षात ठेवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला सरासरीचे प्रश्न अवघड जाणार नाहीत याची गॅरंटी मी देते तुम्हाला. जर तुम्हाला ह्या गणितामध्ये काही अवघड वाटलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.